हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईनो, आज तुम्हाला दोन दिवसाचा असा मिक्स व्लॉग येणार आहे. तर हा आहे शनिवारचा पार्ट. तर शनिवार म्हटलं की तुम्हाला माहीतच आहे बाजार. आणि बाजारला जाण्याआधी मी बरंच सगळं आवरून गेलेले, म्हणजे जी काही भांड्याची पाटी आता उचलून ठेवलेली दिसली ती सगळे भांडे वगैरे सगळे घासून ठेवून गेलेले. पण हेच तोपर्यंत बघते तर आदिती अनुष्काने खूप सारा पसारा करून ठेवलेला. बाथरूमचं दार म्हणजे पाण्यात जाते, हे करते, बऱ्याच गोष्टी करतात. भांडी वगैरे सगळी मग आता उचलून ठेवली आणि गॅस कट्ट्यावर पण त्यांनी जेवलेल्या वगैरे असतात. मी बाहेर गेलं म्हणलं की त्यांना ह्या गोष्टी सगळ्या सुचतात आणि जास्तच करतात मुलं. बघा आपण नसलो घरात की, तर तेच त्यांनी प्रकार करून ठेवलेला. म्हणून मग आधी सगळा किचन ओटा स्वच्छ करून घेतला आणि बाजार मी करून आलेले. तर चला म्हटलं बाजार करूया. तर बाजार तर खूप स्वस्त आहे. आता मी तुम्हाला पुढे जाऊन दर सांगितलेलंच आहेत, तर ते दरसुद्धा बघा. आणि बाजार मोकळा करायचा म्हणजे खूप वेळ जातो, खरं तर अर्धा एक तास जातो. कारण काही ज्या भाज्या असतात त्या मी लगे हात निवडून ठेवते, काही भाज्या तशाच ठेवते किंवा प्रत्येक वेळेस निवडून ठेवते असं नाही. कारण र शनिवार म्हटलं ना, बाजारातनं जाऊन आल्यानंतर इतका कंटाळा येतो की अक्षरशः नको वाटतं, म्हणजे एक्स्ट्राची कामच नको वाटतात. कारण सकाळपासून पण असतं. एकतर सकाळी शनिवार म्हटलं की सकाळची शाळा असते, लवकर उठलेलं असतं, पटकन नाश्ता डबा मुलांचं, त्याच्यानंतर दुपारी बाजार तो करून आला की परत ते संध्याकाळी निवडत बसायचं, त्याने खूप कंटाळा येतो, मग नको वाटतं. म्हणून मग मी शक्यतो करून तुम्हाला माहीतच आहे शनिवारचा जो बाजार आहे सगळा वेगळा व्यवस्थित करते आणि तो मात्र असं सगळं आहे असा फ्रीजमध्ये ठेवते. तर बऱ्याच ताईंना असं हे एक आहे की मला म्हणजे मागे कमेंट आलेल्याच होते की मला तुझी हीच एक पद्धत आवडत नाही की तू बाजार आणतेस आणि ठेवते. पण जी काही गोष्ट आहे ना कोणतीही ती मी सगळी धुवून घेते नंतर.
चला तर आजचा बाजार बघा ताईंनो एवढाच आहे. आज काही जास्त मी आणत बसलेली नाही, पण भरपूर पालेभाज्या ताज्या ताज्या एकदम दहा दहा रुपयाला. तर मी दर तुम्हाला सांगते आजचे. तर भाज्यांचेच दर आता सगळीकडे सेमच आहे, सगळीकडे बाजार हे झालेला आहे. कांदे लसूण काही आणायचं नव्हतं. तर पालक बघा एकदम फ्रेश ताजा पालक आहे, तर दहा रुपयाला. शेपू पण लागते छान भाकरी भाकरीबरोबर शेपू. आणि ताज्या भाज्या आहेत म्हणून मी सगळ्या आणलेल्या आहेत. पिकलेला खराब असला की नाही मग चांगला वाटत. तर हा आणलेला आहे दहा रुपये. चाकवतसुद्धा बघा एकदम फ्रेश ताजा चाकवत, हा पण दहा रुपयाला. मेथी पण दहा दहा रुपयाला. दोन मेथीच्या पेंड्या लागतात कारण थालीपीठं होतात किंवा मेथीची भाजी रोज म्हटलं तर आम्ही खाऊ शकतो. आणि ही आहे तांदळीची पेंडी, तर तांदळीची सुद्धा भाजी बघा एकदम फ्रेश आणि दहा रुपयाला. कोथिंबीर तर ह्या दोन पेंड्या म्हणजे पाच रुपयाला एक होती, दहा रुपयाच्या दोन पेंड्या. वांगी दहा रुपयाची पावशर, हा फ्लॉवर एवढा पंधरा रुपयाचा. वटाणा जो आहे तो तीसचा अर्धा किलो. भेंडी तेवढी महाग आहे, भेंडी गवारी बाजारात अजून महाग आहे. तर भेंडी दहा रुपयाची सॉरी वीस रुपयाची पावशर. हा कात्या येतानाच मी बाजारातनं घेऊन येते कारण चांगला आहे, स्क्रब पण आहे आणि तो लागतोच. तर ह्याच्यात आहेत मोसंबी, मोसंबी होते त्या पन्नास रुपये किलो, एकदम साधा स सिंपल. ह्याच्यात आहेत ना ब्लॅ काळी द्राक्ष बघा असतात ती आहेत, ती आता धुवून फळं तेवढी धुवून ठेवते मी. तर ती पण वीस रुपयाची पावशरच मी आणली, कारण आत्ता सुद्धा सध्या सीझन म्हणजे चालू आहे त्याच्यामुळे आंबट असतील म्हणून. बटाटे पंधराचे अर्धा, लिंबू दहाचे चार, टोमॅटो पंधराचे अर्धा किलो आणि हे आहे गाजर. तर गाजर आणलेलं आहे दहाचं नाही हां वीसचं अर्धा किलो आणलेलं आहे. हे देशी गाजर आहे. तर कलिंगडं बघा भरपूर मोठं कलिंगडं यायला सुरुवात झालेली आहे, खूप मोठं कलिंगडं आहे. तर कलिंगडं आणलेलं आहे पन्नास रुपयाचं. आणि हे वैभव लक्ष्मीची व्रत आणले म्हणजे पुस्तिका आणलेली आहेत, कारण बाजारात गेल्याबरोबर मग आणलं आठवणीने की बरं पडतं, परत मग कोण आणून द्यायचं किंवा पोरांना पाठवलं तर कळत नाही म्हणून ते आणून ठेवलेत. पुढच्या शुक्रवारी माझं उद्यापन आहे. आणि हा आणलेला आहे पिझ्झा बेस, तर तो पण आदिती अनुष्काला करून द्यायचा आहे. आणि हे केक आणलेले. तर असा एवढाच आज बाजार होता बघा, अगदी छाटछुटीत पातळ कालवणाला तर काहीही नव्हतं. आता कडधान्य सगळी करायची. पालेभाज्या मात्र ह्या काय दिसताना आता एवढ्या दिसतात, निवडल्या की एका कोपऱ्यात जाऊन बसतात आणि त्या केल्या की तर पाक अगदी चमचाभर घासभरच सगळ्यांना मिळतात असं होतं. म्हणून मी मेथीची भाजी वगैरे जास्त आणते. तर असा आजचा बाजार होता. तर जे काही बाजारातनं पिझ्झा बेस आणलेलं ना, तर तसं त्याचं मी असं बघा ओव्हनमध्ये माझ्याकडे सगळं सामान आहे, पण हा काही पिझ्झा वगैरे रेसिपी नाही मी तुमच्याशी शेअर केली ताईनो, कारण फक्त ह्याच्यावरती मी टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी लावली, एक दोन तीन टोमॅटोचे काप टाकले आणि चीज किसलं आणि ते त्याच्यावर टाकतात ना ते चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो ते टाकलं, झाला पिझ्झा तयार. हा काय प्रॉपर नाही आहे म्हणून मी तुम्हाला तसं काही ह्याची डिटेलमध्ये अशी हे दिलेली नाही आहे, पण म्हटलं बघा घरच्या घरी का होईना मुलांचं कुठंतरी मन हे करायसाठी तर असा पदार्थ आपण त्यांना देऊ शकतो, कारण बेस आजकाल सगळ्यांनाच सग सॉरी सगळीकडेच मिळतात किंवा शहरात राहतात त्यांचं तर काय मग पिझ्झा मिळतोच, आमच्याकडे पिझ्झा मिळत नाही म्हणून आपला मी शनिवारचा मी कधीतरी चार एक महिन्यातून असा बेस आणते आणि ते तेवढंसं देते, कारण माझ्याकडं सामान असतं सगळं, पण ते काय असं प्रॉपर सगळंच नाही, फक्त जसं की तुम्हाला म्हटलं थोडंसं सॉस वगैरे लावून आपलं ते करून द्यायचं आणि मुलं खातात मग आदिती अनुष्का आवड आवडीनं खातात आणि आपल्याला पण काय एखादं खायला तुकडा आवडतोच, पिझ्झा वगैरे आत्ताच्या गोष्टी सगळ्यांनाच आवडतात. तर हा दिवस आहे ताईनो कालचा म्हणजे रविवारचा. रविवारचं तुम्हाला शूट करते, काल होतं सव्वीस जानेवारी, तर मला काय कम्युनिटीला सुद्धा शुभेच्छा द्यायच्या झालेल्या आहेत. आणि आता स्वतंत्र दिनाला आपण स म्हणजे एकमेकांना शुभेच्छा देण्यापेक्षा आपण सगळ्यांनी मिळून प्रार्थना करायची, आपला देश व्यवस्थित राहावा म्हणून देवापाशी. मी तसंच करते, देवपूजा करताना म्हणते की जी काही आपली सैनिक आहेत, जी काही आपली आपल्यासाठी तिथं सीमेवरती लढत आहेत त्यांना दीर्घायुष्य दे, आपला जो काही तिरंगा आहे तो सतत फडकत राहू दे. देवापाशी सुद्धा त्या गोष्टींची प्रार्थना केलेली चांगली असते.
तर आज आदिती अनुष्का तर सकाळी पाचला उठलेल्या. आज खरं सांगते इतकं म्हणजे मी पाचला उठले, त्या दोघींचं आवरून दिलं आणि मी नंतर झोपले. परत मी उठले, घरातलं सगळं आवरलं. आता देवपूजा, फरशा पुसणं, दारातलं घरातलं झाडणं लोटणं झालं आणि दहा वाजलेले. दहा वाजता आदिती अनुष्का घरी आल्या. तर त्यांची बस आलेली साडेसहाला. तर सकाळी त्यांचं पण लवकर आवरून झालेलं. असं काय असलं की मला आदिती अनुष्काच्या बिलकुल मागं लागावं लागत नाही. पटापट सकाळी स्वतःच्या स्वतः सगळं आवरून घेतात. तर त्यांचं ते म्हणजे तो एक त्रास नसतो. एखाद्याला हौसच असते बघा, म्हणजे त्या दोघींनाही हौस असते. तर त्या आल्यानंतर बघा सगळं पावभाजीची मी तयारी केली आणि दोघींनाही अकरा साडे अकराला मी अभ्यासाला बसवलेलं. कारण आता सगळ्या ऑनलाईन ज्या परीक्षा आहेत त्या फेब्रुवारीपासून सुरू होतात आणि परीक्षा जवळ आलेल्या आहेत. आता कोण बी डी एस बऱ्याच अशा प आहेत की त्यांच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. मग ना थोडंसं होमवर्क स्वतःला म्हणजे काम करत करत मी घेत असते आणि त्याच्यामुळेच खरं तर मी तुमच्याशी संध्याकाळचं जे रुटीन आहे ना माझं ते बिलकुल मी शेअर करत नाही किंवा म्हणजे मी क मोबाईल हे करत बसत नाही. कारण मग ह्यांच्याकडं दुर्लक्ष होतं जर मी व्हिडिओ करत बसले तर. मग संध्याकाळी स्कूलमधनं आल्यानंतर ह्यांचे ऑनलाईन दोन क्लासेस सगळं झाल्यावर प्रॉपर मी त्यांचा सगळा व्यवस्थित अभ्यास घेते. नुसतं आपण शेजारी बसलं ना तरी मुलं लक्ष देऊन करतात बघा. काही शिकवायची काही त्यांना सांगायची गरज नसते. कारण क्लास असतात किंवा स्कूलमध्ये टीचरांनी शिकवलेलं असतं, फक्त लक्ष देणं गरजेचं असतं. तर त्या दोघींकडं आत बाहेर आत बाहेर करत त्यांना मी पेपर सेट दिलता, तो सोडवायला सांगितलेला. तर त्या बसलेल्या दोघी आणि दो एकीला आत बेडवर बसवलं, एकीला बाहेर. कारण एकतर गप्पा तर मारते, नाही तर एकतर भांडत भांडतच बसते त्या. आणि परत तुझं हे गेलं, तिनं तसं केलं. स्वतःचं बघण्यापेक्षा मुलं काय करतात, एकमेकांच्या डोकवतात बघा. ती अनुष्का सांगणार मम्मी आधी तिनं असा गोल रंगवला, ती अनुष आधी ती अनुष्काचं सांगणार मम्मी हिला काय, असं म्हणजे त्यांचीच बडबड सुरू होते. म्हणून दोघींना मग एकीला बाहेर सोफ्यावर एकीला बेडवर बसून ती भांडणं मिटायसाठी आणि आपापलं करा म्हटलं. तर तोपर्यंत त्यांना समजून सांगेपर्यंत हे करेपर्यंत मी पावभाजीची सगळी तयारी केलेली. आता पावभाजीची तर तुम्हाला खूप वेळा मी दाखवलेली आहे रेसिपी, त्याच्यामुळे दाखवली मी रेसिपी साधी सिंपल, तीही बघा. तोपर्यंत म्हणलं ही बघा भांडी. आज रविवार होता, सकाळचं टिफिन नव्हतं, काही नव्हतं, नाश्ता नाही, काही नाही, तरी बघा ताईंनो भांडी. कधी कधी नाही म्हटलं तर इतकी भांडी पडतात, इतकी काय बोलायचं काम नाही. म्हणजे कशाची नुसतं मी दुधाची पातेले वगैरे रिकामी केली आणि मी थोडासा चहा पिलेला. आणि कधी कधी असं सकाळ सकाळी मी चपातीचा डबा वगैरे डेलीचा घासून टाकते आणि थोडेसे रात्रीचे जे काही कप वगैरे आपण ग्लास तांबी गोळा केलेले असतात ना ते ते मिळून एवढे भांडे झाले. तर मी पावभाजी करायची मागं ठेवली आणि सगळी भांडी घासून घेतली. आणि रविवार म्हटलं की असं काहीतरी असतंच. तुम्ही म्हणसाल रविवारी तुझी इडली डोसा.
नाहीतर पावभाजी ठरलेली असतं. हो, कारण ना सगळ्यांना असं वाटतं की पावभाजी करणं किंवा कोणते असे पदार्थ बनवणं खूप किचकट आहे, स्वयंपाक करणं झटपट होऊन जातं. तर माझं उलटं आहे, मला असे पदार्थ करणे ना खूप सोपं वाटतं. म्हणजे इडली डोसा केलं बाबा चटकन दिवसभर ते संध्याकाळी पण खातात आणि पावभाजी जरी केली तर दोन टाईम खातात. आणि आदिती अनुष्का आदिती तर अतिशय आवडीनं पावभाजी खाते, म्हणजे तिला इतकी पावभाजी आवडते ना, त्याच्यामुळे मग मी स्पायसी वगैरे करत नाही. आता कुकर तर झालेला होता, म्हणजे सगळ्या ज्या काही भाज्या होत्या गाजर, टोमॅटो, गाजर, वाटाणा, बटाटा, फ्लॉवर, शिमला मिरची एवढंच मी घालते. ते सगळं कुकरमध्ये शिजवून घेतले चांगलं. आणि आता बारीक असा कांदा जो आहे ना तो चॉपरमध्ये हे करते. आणि तुम्ही जसं की मी मगाशी म्हटलं की तुम्हाला वाटतं ना मी बघा भाज्या धुवून फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण फ्रीजमधनं ती भाजी काढली की मी नळाखाली धरते, कारण ना एकतर ते गारपणा पण जातो आपण धुतले की टोमॅटो किंवा मिरच्या, आणि स्वच्छ पण होतात. म्हणून मी आणि माझ्या चांगलं लक्षात असतं की आपण त्या भाज्या धुतलेल्या नाही आहेत, करते टाईम त्या धुतल्याच पाहिजे. आणि उलटं मी खळखळ धुवून घेते, फक्त काय ते मी तशाच ठेवते किंवा कधी मनात आलं तर सोमवारी पोरी शाळेत गेल्या की पण क्लीन करते.
चला तर ताईंनो तुम्ही पाहिलं, एक मिनिट, झाली माझी सगळी पावभाजीची टोटल तयारी झालेली आहे. कांदा, टोमॅटो टोमॅटो चॉप करायचा आहे, बाकी भाजी वगैरे शिजली. आणि हे बघा बऱ्याच वेळेला मी पॅकेटातलं सुद्धा वापरते. तर ताईंचं असतं की विकत चालेल लसूण पेस्ट वापरत जाऊ नको, तर नाही मी अशा पद्धतीने पण बघा घरी करून ठेवते. एवढा डब्बा भरून ठेवलेला आहे आलं लसणाची पेस्ट. परवा दिवशी असं संध्याकाळी आदिती अनुष्काचा अभ्यास घेत भरपूर लसूण सोलला, सगळं आलं असं स्व स्वच्छ धुवून त्याचे साल काढून व्यवस्थित असं इतकं जास्त बघा आलं लसणाची पेस्ट. तर ह्याच्यात फक्त मी काही म्हणजे मीठ दोन चमचे घातलं, जेवढं आलं तेवढंच लसूण, इतकं वाटीभर जवळजवळ लसूण होता तर पाव किलो आलं तर त्याचं एवढंच, कारण वरचं साल वगैरे काढून नंतर स्वच्छ. आणि वरचं जेव्हा साल काढतो ना तेव्हा मग असं व्हाईट कलरचं होतं बघा, नाहीतर तेच साली सकट केलं की ती कसं तर. आणि एकदम फाईन पेस्ट केलेली तर असं. तर चला तर जिलेबी बघा, जिलेबी तुम्हाला दिसत असेल पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी, कारण आपलं राष्ट्रीय स्वीट म्हणून जे आहे ती जिलेबी आहे. तर जिलेबी सगळ्यांनाच आवडते आणि आपलं मरा महाराष्ट्रीयन तर ते स्वीट्स आहेत आवडीचं. तर आमच्यात कधीही सव्वीस जानेवारी असू पंधरा ऑगस्ट असू कधीच आमच्यात जिलेबी आणली आणली नाही असं कधीच होत नाही. कुकर भाजल आधी ती
मम्मी अनुष्काचे डोळे लाल झाले तुझ्या.
असू दे, आता सकाळी पाच वाजता उठलाय म्हणून झाले. दुपार झोपली का अनुष्काला काय नाही असं असतं, जर मी इकडे स्वयंपाक करत असले आणि दोघींना तिकडं अभ्यासाला बसवलं तर अनुष्का झोपली.
झोपली ती.
पण आज झोपवणारच होती मी दुपारी, कारण सकाळी पाच वाजता आधी ती अनुष्का उठलेल्या, कारण बसचं टाइम जे होतं ते सहा वीसचं होतं, पण साडेसहाला दारात बस आली सकाळी. तोपर्यंत ह्यांचं आवरून अर्धा तास, मला वाटतं सहालाच आवरून झालं आहे का नाही सकाळी आधी ती.
सेवन फिफ्टीला आली.
बस सेवन फिफ्टीला आलती, सेवन ट्वेंटीला आलती.
नाही एवढं नाही. आम्ही
ए सेवन ट्वेंटी नव्हे, सिक्स ट्वेंटी, सिक्स ट्वेंटीला बस दारात आली.
आणि आम्ही सेवन फिफ्टीला पोचलो.
हां, तुम्ही तेव्हा सगळी मुलं गोळा करत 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 गावातली मग सगळं पोचतं. तर ते लवकर उठलेली म्हणून आधी ती सांगते अनुष्काचे डोळे लाल झालेले, मग ती झोपलीच आता. चला मी पण आता उरकून घेते. तुम्ही तर माझी पावभाजीची रेसिपी बघून बघून बोर होचाला, इतक्यांदा मी तुमच्याशी शेअर केले, पण असू दे चला, कोण नवीन बघत असलं तर त्याला. आणि रेसिपी बघायला काय, मला तर आधीच खूप जास्त रेसिपी, सगळ्यांच्या रेसिपी बघायला आवडतात. कोणी साधी करू कसली करू आणि वेगळी कशी पण असू मला आवडतात, त्याच्यामुळे. आणि मलाही दाखवता दाखवायला रेसिपी आवडतात दुसऱ्यांच्याही बघा. हा होत तिथं पाणी ओतले आदिती, काय आदिती
मामा मला खजूर दे केक.
तरी ते आदितीची बडबड चालूच आहे आणि तिला भूक लागलेली, कारण स्कूलमध्ये आता पहिले बिस्किट पुडे वगैरे तर द्यायचे, आता स्कूलमध्ये खरंच काहीच देत नाहीत, असं विशेष वाटतं मला. असं का करतात, कारण पहिलं बघा जिलेबी वाटायची, किती काय काय आपल्या टाईमला असायचं ना, पण आता तसं काही नाही. मग आता आदिती अनुष्काला भूक लागलेली तर मी आदितीला दोन तीन खजूर काढून दिले. आणि तुम्हाला मी पाहिलं दाखवलं की अनुष्का पण अभ्यासाला बसलेली, मी तिच्याजवळ बसले आणि माझी भांडी घासून होतोपर्यंत माझं हे पावभाजीचं सगळी तयारी होतोपर्यंत अनुष्का डाराडूर झोपलेली होती बेडवर, कारण सकाळी ती सगळ्यात लवकर पप्पांनी तिच्या हाक मारली, उठा लवकर बसेल म्हटले की अनुष्का पाचच्या ठोक्याला उठलेली. उठली की पहिला ब्रश करून आंघोळ करून ती पाऊण साडेपाचपर्यंत पावणे सहापर्यंत अनुष्का ब सगळ्यात पहिली तयार होती. त्याच्यामुळे तिला दुपारी चांगली जी झोपली ना ती साडे अकरा पावणे बाराला, ती दुपारी साडेतीनला, मी तिला उठवलंच नाही, साडेतीनला पूर्ण अनुष्का उठली. मग त्याच्यानंतर उठल्यावर तिनं पावभाजी खा खाल्ली. तर आता पावभाजीची रेसिपी झटपट सांगते. सगळ्या भाज्या चांगल्या मॅश करून घेतल्या, तेलामध्ये बघा भरपूर तेल घेतलेलं आणि कांदा टोमॅटो चांगलं असं परतून घेतलं, लाल मिर्च पावडरसुद्धा मी त्यात टाकलेली आहे. आणि जेव्हा असं कांदा टोमॅटो भाजून घेतो ते पण मॅशरने असं मॅश करायचं म्हणजे बघा चांगलं होतं. आणि भाज्या ज्या शिजवून घेतलेल्या आहेत ना त्यासुद्धा चांगल्या अशा शिजवून घ्यायच्या गीर एकदम. तर मी नेहमी सुहानाचा पावभाजी मसाला वापरते. आलं लसणाची पेस्टसुद्धा एक दोन बारीक चमचे टाकलेली आहे आणि पावभाजी मसाला टाकते. तर दिसते तुम्हाला आत्ता लाल. आणि अर्धा पळी ही चटणी म्हणजे जो काही पावभाजी मसाला आहे ना तो टाकला आणि सगळं छान भाजून घ्यायचं. त्याच्यातच थोडी कोथिंबीर टाकली. तर मी म्हटलं ना आधी ती ना भरपूर दिवसभर ती पावभाजी खात असते, म्हणून मी जास्त स्पायसी तिखट एकदम लाल भडक दिसल अशी किंवा जास्त मिरची पूड टाकत नाही, जसे म्हणूनच तिच्यासाठी, कारण पोरं आवडीनं खातात तर उगाच ते स्पायसी करून त्यांना त्रास नको म्हणून अशी सॉफ्ट माइल्ड एकदम माझी पावभाजी असते. तर मी शेजारी पाणी पण गरम करत ठेवले. पावभाजीत नेहमी गरम पाणी टाकायचं म्हणजे छान फ्लेवर येतो. तर थोडीशी भाजी टाकली, जो काही मसाला होता ना तो सुद्धा सगळा बघा असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि हळूहळू हळू करून मॅश करत करत एक जीव एकदम जी भाजी आहे ना
तर ती भाजी अशी सगळी एकसारखी करून घ्यायची आहे. मस्त होते बघा पावभाजी, काय कशी जरी असली तर सगळ्यांना आवडते. मग ती पातळ असो घट्ट असो, पण थोडीशी अशा टाईपमध्ये एकदम गरगरीत केली ना की छान होते. आणि जेवढी भाजी सगळी ओतली ना एकसारखी मी हे करून घेतली, हलवत घेतली आणि जवळजवळ एक दहा मिनिटानंतर झाकून बारीक गॅसवरती ती उकळून घेतली. जेवढी रपरप अशी भाजी उकळल ना पावभाजीची तेव्हा त्याचा वास फ्लेवर येतो. आणि फोडणी दिल्यानंतर काय मग तुमच्याशी दाखवता आलं नाही, कारण बरोबर सव्वा दहा वाजता तेजस सॉरी सव्वा अकराच्या टाईमला काहीतरी का सव्वा हां तेजसचा कॉल आला आणि हे मी पावभाजी तेव्हा करत होते. तर मी फोन चटकन काढून घेतला आणि त्याच्याशी गप्पा मारत बसले. तोपर्यंत मग मी फोडणी दिलं, सगळं झालं, असं झालं. तर बऱ्याच वेळाने तुमच्याशी शेअर केलेलं, कारण मला माहीतच होतं आज आहे ना त्याचंसुद्धा तेजसचं सकाळी त्यांच्या स्कूलमधला कार्यक्रम, नाही तर दर संडेला त्याचा लवकर फोन येतो, अगदी साडेसहा सव्वा सहा म्हण वाजता म्हटलं तर तो करतो, कारण त्याच्या पप्पा नंतर जातात, मग त्याला बोलता येत नाही पप्पांबरोबर. मग म्हणून त्याला आम्ही सांगून ठेवले की तू सकाळचाच, मग त्याला सगळ्यांबर आणि सकाळचा लवकर फोन केला की जरा मुलं उठलेली नसतात, मग सगळ्यांना म्हणजे त्याला सगळ्यांशी बोलता येतं आमच्याबरोबर आणि खूप वेळ बोलता येतं. एक पंधरा वीस मिनटं म्हटलं तरी मोबाईल त्याला मिळतो बोलायला. मग त्याचा फोन आला तर नाहीच, आज दहा मिनटंच तो बोलला लगेच, कारण आज लेट, मला माहीतच होतं की त्या कार्यक्रमामुळं तो लेट कॉल करणार, म्हणून मी वाट बघतच बसलेली कधी त्याचा कॉल येतोय. तर तो कॉल आला, त्याच्या बोल त्याच्याबरोबर बोलत बोलत मी पावभाजीसुद्धा फोडणीला दिली. आणि आता इकडे लेट झालं तर आधी तिचं बघा म्हटलं ना, तिला इतकी पावभाजी वगैरे आवडते ना, तर सगळ्यात पहिलं तिला ताट करून दिलं. आणि पावभाजी तुम्ही पाहिली की जास्त अशी लाल बुंद आणि अशी तेलकट नाही, पाव थोडे तुपावरती भाजून घेतले आणि दिले. आणि हो, तेजस छान आहे, मजेत आहे, मस्त आहे. त्याची पण उद्यापासून एक्झाम सुरू होणार आहेत, तर अभ्यास कर वगैरे म्हणून त्याला सांगितलं. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय. लाईक जरूर.